फक्त अर्धी वाटी रव्यापासून बनवू शकतो मुलांच्या टिफिनसाठी अशी भन्नाट रेसिपी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी दिसताना तर किती टेम्पटिंग दिसते ना, तर चला याच्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. आता इकडे आहे ना सर्वप्रथम आपण एक वाटी तुम्ही रव्याचं घेऊ शकता. आता मी इथं अर्धी वाटी रवा घेतला आहे. अर्धी वाटी रव्याच्या प्रमाणातच मी तुम्हाला सर्व सांगणार आहे कृती कशी करायची ते. इकडे आहे ना सर्वप्रथम कढईमध्ये तेल गरम करायचं, एक अर्धी पळी तेल गरम करायचं, त्याच्यामध्ये टाकायचं अर्धी वाटी रवा. जर तुम्ही जास्त लोक असाल तर तुम्ही एक वाटी रवा घेऊ शकता. याच्या जे मी प्रमाण सांगेन त्याच्या दुप्पट प्रमाण घ्यायचं. आता इकडं मी अर्ध्या वाटीचं करणार आहे आणि टिफिनसाठी बनवणार आहे, कारण मुलं रोज तीच तीच चपाती खाऊन कंटाळतात. असं काहीतरी युनिक असेल तर मुलं टिफिन लगेच संपवून टाकतात. तर इकडं आहे ना अर्धी वाटी रवा मी तेलामध्ये आता थोडासा नॉर्मली भाजून घेणार आहे. जास्त कलर चेंज होईपर्यंत भाजून नाही घ्यायचा, नॉर्मली भाजून घ्यायचा. आता एका भांड्यामध्ये मी र भाजलेला रवा काढला. आता त्याच कढईमध्ये काय करायचं, तेल गरम करायचं, त्याच्यामध्ये जिरं आहे तर ते एक चमचा टाकायचं, जिरं थोडंसं जास्त टाकायचं. जिरं चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये आपण हा रवा भाजला होता ना तर तो टाकून घ्यायचा. रवा पहिला जो काढतो ना तर तो लक्षात ठेवा जास्त भाजून नाही घ्यायचा, एकदम नॉर्मली गरम करून घ्यायचा, कारण याच्यामध्ये आपण रवा इथे भाजतो फोडणीला देताना. आता इथे आपण जे तेलामध्ये जिऱ्याची फोडणी दिली त्याच्यामध्येच आपण जो आपण रवा भाजलेला तो चांगला मिक्स करून घ्यायचा तेलामध्ये आणि त्याच्यामध्ये एक वाटी पाणी टाकायचं. अर्धी वाटी रवा असेल तर एक वाटी पाणी टाकायचं, एक वाटी जर रवा असेल तर दोन वाट्या पाणी टाकायचं असं. आता इकडे मी आहे तर ते सगळं मिक्स करून घेते आणि छान असं चांगलं मिक्स करून झालं की इकडं त्याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. आणि छान असं आता बघू शकता कढईत ते सोडायला लागले रवा सगळा, म्हणजे रवा अजिबात चिकटत नाही आहे तव्याला कढईला. तर छान असं पकडीने पॅक करायचा आणि चांगलं हलवून घ्यायचं आणि एकसारखं असं खाली प्रेस करत करत हलवून घ्यायचं, जेणेकरून रवा आहे तो शिजतो आणि एवढ्या ह्याच्यामध्ये रवा शिजतो. आता हे हे फक्त करण्यासाठी मला दोन तीन मिनटं लागली. रवा जेव्हा मी रव्यामध्ये पाणी ओतलं ते शिजताना मला दोन तीन मिनटे लागली. तर आता असं मी पसरून घेते आणि गॅस बंद करून घेणार आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून तसंच शिजू देणार आहे. गॅस चालू नाही ठेवायचा, बंद करायचा. आता एका साईडला आपलं रवा वाफलतोय तोपर्यंत मी इकडं एक बटाटा शिजवून घेतला होता. जास्त शिजवून नाही घ्यायचा, एक दोन शिट्ट्या करून घ्यायच्या फक्त आणि किसणीने असं बारीक किसून घ्यायचा. बघू शकता किती छान पडतोय. बटाटा पण शिजला आहे आपला, जास्त पण शिजवून घ्यायचा नाही, लक्षात ठेवा. आता इकडे बटाटा खिसून घेतला एक, आता त्याच्यामध्ये आपण हे जे रव्याचं मिश्रण बनवलं होतं ना ते त्याच्यामध्ये सर्व टाकून घेऊया. मिश्रण गरमच आहे, थोडंसं ह्या चमच्यानेच मिक्स करून घ्या, नाहीतर हाताला चटके बसतील. आता चमच्याने पहिलं मिक्स करून घ्यायचा आणि नंतर आहे तर तो गोळा आपण हाताने बनवायला घ्यायचा. जसं आपण पिठाचे कणिक मळतो तसं मळायला घ्यायचं, पण याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे. ह्या याच्यामध्येच गोळा मळून घ्यायचा. बघू शकता खाली अजिबात चिकटत नाही, अजिबात हाताला पण चिकटत नाही. आणि मी मळताना तेलाचा पण वापर केला नाही, तरी पण किती छान असं पीठ आपलं मस्त असं कणकीसारखं मळून झालं आहे. अजिबात खाली वगैरे चिकटलेलं नाही आणि हाताला पण माझं चिकटलेलं नाही. हे लक्षात एवढंच ठेवायचे, गोळा चांगला मळून घ्यायचा, जेणेकरून त्याला चिरा वगैरे जेव्हा आपण पुढे बनवणार आहोत तर तेव्हा चिरा वगैरे पडल्या नाहीत पाहिजेत. बघू शकता छान असं मी मळून घेतला. आता आपल्याला आहेत ना ते हाताला तेल लावून घ्यायचं, छान असे गोळे गोळे बनवून घ्यायचे. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही बनवू शकता. इकडे मी गोळा घेतला एक पेढ्याच्या आकारचा. आता मध्येच असा प्रेस करणार आहे, करंगळीने करायचं, होल छोटं पडतं. तर छान असे मी छोटे छोटे मेदूवडे बनवून घेणार आहे. तुम्ही ते हव्या त्या शेपमध्ये बनवू शकता, मोदकच्या शेपमध्ये बनवू शकता, रोलच्या शेपमध्ये बनवू शकता, हे असतं फ्रेंच फ्राईज असतं त्या शेपमध्ये तुम्ही बनवू शकता. असे खूप शेप आहे त्याच्यामध्ये बनवू शकता. तर इकडे बघू शकता किती छान मी प्रेस केलं आहे आणि छान अजिबात कडा वगैरे त्याच्या कट होत नाही आहेत, जेणेकरून आपलं पिठं आहे तर ते मस्त असं झालेलं आहे. त्यामुळेच हे असं छान असे मेदूवडे तयार होतात. छान असे मेदूवडे छोटे छोटे मोठे आकाराचे असे मी बनवून घेतले. तोपर्यंत आता इकडे सगळे बनवून घेतले आणि एका साईडला मी तेल गरम केलं. तेलामध्ये एक छोटासा गोळा टाकून बघितला, तेल शि आपलं गरम झालं आहे का. लक्षात ठेवा, तेल आहे ते मीडियम फ्लेमवरच कडक, पहिलं कडक करायचं, मग मीडियम फ्लेमवर गॅस ठेवायचा. बारीक गॅस ठेवायचा नाही, नाहीतर आपले मेदूवडे आहेत खाली चिकटतात आणि हलके अजिबात होत नाहीत. तर इकडे आहे ना आपण छान असं मेदूवडे तेलात सोडले, दोन मिनटं तसेच ठेवले आणि मग छोटासा झारा आहे माझ्याकडे, तर अशा झाऱ्याने किंवा चमच्याने तुम्ही असे रिकामी करा. आता रिकामी बघा सहजासहजी होत आहेत, लगेच रिकामे होत आहेत, ते मोकळे होत आहेत आणि अजिबात खाली चिकटलेले नाहीत. एक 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 चिक हे करून घ्यायचं, रिकामं करून घ्यायचं. तर मस्त असे झालेले आहेत आपले. आता इकडे एक लक्षात ठेवायचं की जास्त वडे सोडायचे नाही, जेवढे तेलात बसतील त्याच्यापेक्षा थोडं कमी सोडायचे. जर सात बसत असतील तर सहा तुम्ही सोडा, कारण ते हलवायला पण छान येईल आपल्याला, छान सगळ्या बाजूने तळले जातील. बघा दोन्ही श साईडने आता मी काय करते, छान असे खरपूस भाजून घेते. कलर आहे तर तो ब्राऊन पण तुम्ही करू शकता, तसं काही इश्यू नाही. आता इकडे आहे बघू शकता छान असे माझे कलर पण चेंज झाला आहे आणि मेदूवडे पण छान तयार झालेले आहेत. आता हे मेदूवडे तळायला मला जास्तीत जास्त तीन ते चार मिनटं लागली, एवढी मिनिट जास्त वेळ लागत नाही, कारण आपण जो रवा असतो ना तर तो रवा छान असा शिजवून घेतलेला आहे आणि जो बटाटा आहे तो पण शिजवून घेतला आहे. आता दुसरी बॅच आहे ती पण मी चांगली मी हे करून घेते.
तळून घेते. बघू शकता ती पण टाकल्या टाकल्या किती रिकामी झाले, किती मोकळे झालेत, अजिबात चिकटले नाहीत, अजिबात फुटले नाहीत आणि याच्यामध्ये अजिबात तेल राहत नाही. फक्त मी सांगितलेली प्रोसेस तुम्ही फॉलो करा, जेवढं प्रमाण सांगितलेलं आहे तेवढं प्रमाण टाका, त्यामुळे अजिबात हे तेलकट वगैरे होत नाहीत. आता बघितलंच तुम्ही, मी तेलामध्ये तेलामधून काढले तर ताटामध्ये टाकल्यावर अजिबात ते तेल वगैरे राहिलं नाही. आता इकडे पण मला टिफिनला द्यायचे होते, त्यामुळे मी हव्या त्या शेपमध्ये बनवून घेतले. मोदकचा शेप होता, जो पोटॅटो बॉल्स बनवतो त्या टाईपमध्ये मी बनवले होते. तर असे शेप मी बनवून घेतले, तुम्ही पण हव्या त्या शेपमध्ये सगळे बनवून घेऊ शकता. तर बघू शकता मी छान असे मेदूवडे तयार झालेले आहेत माझे एका रव्यामध्ये, फक्त अर्ध्या वाटी रव्यामध्ये झालेले आहेत हे सर्व. तर चला, कशी वाटली ही माझी रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.